आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय विस्तार अधिकारी शिक्षण या पदाच्या पदोन्नतीच्या संदर्भात एक महत्त्वाच्या पत्राच्या अनुषंगाने आहे. या पत्रामध्ये महत्त्वाचं मार्गदर्शन आणि त्यासाठी विस्तार अधिकारी शिक्षण वर्ग तीन श्रेणी दोन या अनुषंगाने विचारलेलं आहे. नेमकं पत्रात काय म्हटलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण पत्र समजून घेऊया. पत्र आहे ग्रामविकास विभागाचं, महाराष्ट्र शासन मंत्रालय मुंबई यांचं हे महत्त्वाचं पत्र सोळा दोन दोन हजार चोवीस आहे. हे पत्र राज्यातील सर्व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पाठविलेलं आहे आणि पत्राचा विषय आहे विस्तार अधिकारी शिक्षण वर्ग तीन श्रेणी दोन पदावर पदोन्नती देण्याबाबत मार्गदर्शन मिळण्याबाबत. आता पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. महोदय, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांनी दिनांक सत्तावीस सहा दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये विस्तार अधिकारी शिक्षण वर्ग तीन श्रेणी दोन या पदाच्या पदोन्नती ही ग्रामविकास विभागाच्या दिनांक तीन पाच दोन हजार एकोणवीसच्या मार्गदर्शन पत्र तसेच ग्रामविकास विभागाची दिनांक दहा सहा दोन हजार चौदाची अधिसूचनेतील तरतुदी, त्याचप्रमाणे सामान्य प्रशासन विभागाने दिनांक एक आठ दोन हजार एकोणवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार पदोन्नती संदर्भात एकत्रित मार्गदर्शक तत्वांचा अवलंब करून पदोन्नतीची कार्यवाही करण्यासंदर्भात दिलेले निर्देश या सर्व बाबींचा विचार करून विस्तार अधिकारी शिक्षण वर्ग तीन श्रेणी दोन पदाच्या पदोन्नती संदर्भात मार्गदर्शन मिळण्याची विनंती केलेली आहे. त्यानुसार शालेय शिक्षण विभागाचे अभिप्राय घेतले असता त्या विभागाने खालीलप्रमाणे अभिप्राय दिलेले आहेत. आता शालेय शिक्षण विभागाचे अभिप्राय काय आहेत ते जाणून घ्या. शालेय शिक्षण विभागाने केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नतीकरिता पदवी परीक्षेमध्ये पन्नास टक्के गुणाची अट व किमान पन्नास वर्ष वयाची अट वगळण्यात आली आहे. सबब विस्तार अधिकारी शिक्षण संवर्गाच्या पदोन्नतीकरताही पदवी परीक्षेबद्दल पन्नास टक्के गुणाची अट व किमान पन्नास वर्ष वयाची अट वगळणे योग्य राहील अशी धारणा व्यक्त केलेली आहे. अर्थात हे अभिप्राय जे आहे ते शालेय शिक्षण विभागाचे आहे आणि आजचं पत्र हे ग्रामविकास विभागाचं आहे तेही लक्षात घ्या. आता आजच्या पत्राचा मुख्य आशय काय आहे तो शेवटी समजतो.
विस्तार अधिकारी शिक्षण हे पद ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीतील असल्याने शालेय शिक्षण विभागाने उपरोक्तच्या दिलेल्या अभिप्रायाच्या अनुषंगाने आपल्या स्तरावर विस्तार अधिकारी शिक्षण वर्ग तीन श्रेणी दोन या पदावर पदोन्नती देण्याची प्रक्रिया सुरू न करता त्यापूर्वी या संदर्भातील दिनांक दहा सहा दोन हजार चौदाच्या अधिसूचनेतील बदल करण्याच्या अनुषंगाने आपले स्वयंस्पष्ट अभिप्राय तात्काळ शासनास पाठवावेत ही विनंती, असं माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अर्थात हे जे पत्र आहे ते माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पाठवलेलं आहे. पत्राचा विषय विस्तार अधिकारी शिक्षण वर्ग तीन श्रेणी दोन या पदावर पदोन्नतीच्या अनुषंगाने मार्गदर्शन मागितलेलं आहे. त्याच्यानुसार शिक्षा शालेय शिक्षण विभागाचा अभिप्राय सुद्धा या ठिकाणी दिसतो आणि या सर्व पार्श्वभूमीवर महत्त्वाच्या ज्या पाच ओळी आहेत त्या आपल्याला खाली दिसत आहेत. असं अत्यंत महत्त्वाचं पत्र आपण समजून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.